पद्धतीने मराठवाड्यामध्ये सुद्धा नेमकी काय परिस्थिती आहे हेही जाणून घेणं गरजेचं आहे, कारण तिथे सुद्धा अनेक मुद्दे हे गेल्या काही काळामध्ये तापलेले होते. तर मराठवाड्यासंदर्भात ही संपूर्ण माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत धनंजय लांबे सर, ज्येष्ठ पत्रकार धनंजय लांबे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, स्वागत आहे तुमचं मुंबई तकमध्ये. आणि तुमच्याकडनं मराठवाडा म्हटल्यानंतर आम्हाला स्वाभाविकपणे पहिले जाणून घ्यायला आवडेल की या वर्षामध्ये दोन महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. एक मराठा आरक्षण हे गेल्या तीन वर्षांपासून चर्चेत आहेतच, त्यामुळे त्याबद्दल सुद्धा सांगाल की त्याचा परिणाम हा या स्थानिक पातळीवरच्या निवडणुकांवर किती होईल आणि त्याच पद्धतीने खास करून बीडचा पट्टा लक्षात घेता तिथली कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती, संतोष देशमुख यांचं प्रकरण, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता, तसंच आपण मधल्या काळामध्ये पाहिलं की तिकडेच मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झालेलं आहे शेतकऱ्यांचं, तर हे तीन मुद्दे कशा पद्धतीने वळण देतील नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकांना?
बघा, याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये जर आपण बघितलं तर जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये होतं तशीच परिस्थिती मराठवाड्यामध्ये होती. भाजपला सगळ्यात जास्त जागा मिळाल्या होत्या, त्या म्हणजे एकोणीस जागा विधानसभा निवडणुकीमध्ये मिळाल्या सेहेचाळीस पैकी.
हो हो
त्यानंतर congress ला तेरा जागा मिळालेल्या.
हम्म
तिसऱ्या क्रमांकावर अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष होता आणि चौथ्या क्रमांकावर शिंदे यांचा पक्ष तीन जागा मिळवून होता.
हम्म
आता याच्यात असं झालेलं आहे, गेल्या पाच वर्षांपासून निवडणुका नसल्यामुळे जवळचा जो कोण लोकप्रतिनिधी, लोकनियुक्त प्रतिनिधी आहे तो आमदार आहे.
हम्म
कारण आमदारांच्या बरोबर दर पाच वर्षांनी निवडणुका होत आहेत आणि ते तिथे निवडून येत आहेत. तर त्यांच्या म्हणजे ते निवडून आल्यानंतर आता जवळपास वर्ष दीड वर्ष झालेलं आहे. त्याच्यामध्ये गंमत अशी आहे की आता या सगळ्या नगरपालिका, जिल्हा परिषदा, महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्था या आमदारांच्या म्हणजे ताब्यात असल्यासारख्याच आहेत.
हम्म
म्हणजे त्यांचं जे काही नेटवर्क ग्राउंड लेवलचं होतं त्याच्या त्याला त्यांच्या त्यांच्या निवडणुकांमध्ये या सगळ्यांचा हातभार फार मोठ्या प्रमाणावर लागलेला आहे. हा एक मुद्दा झाला. आणि परंतु जसं आपण आता म्हटलं की हे जे काय तीन मुद्दे आहेत, मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, संतोष देशमुखांचं हत्या आहे आणि तिसरं म्हणजे अतिवृष्टी. तर माझं असं ऑब्झर्वेशन आहे याच्यामध्ये की लोकांची जी काही हे असते, मेमरी असते, पब्लिक मेमरी ज्याला आपण म्हणतो, तर ती त्याच्यामध्ये ताज्या घटना जास्त इम्पॅक्ट करणाऱ्या ठरतात.
हम्म
तर ताज्या घटना या दोनच आहेत आता गेल्या काही महिन्यांमध्ये घडलेल्या. त्या मराठा आरक्षणाचा एक मुद्दा आहे आणि दुसरा म्हणजे आता अतिवृष्टीचा मुद्दा आहे.
हम्म हम्म
याच्यामध्ये भाजप आणि सत्ताधारी जे कोण तिन्ही पक्ष आहेत यांना बऱ्यापैकी सेटबॅक बसेल असं अशी परिस्थिती आहे. आता याच्यामध्ये ही जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे ती विरोधक म्हणजे हे जे काय परत congress, राष्ट्रवादी, sharad pawar गट आणि uddhav thackeray गट ही एनकॅश कशी करून घेतात याच्यावरती बरंच काही अवलंबून आहे.
हम्म हम्म
म्हणजे आता या निवडणुकीनंतर या सॉरी दिवाळीनंतर शेतकऱ्यांचा प्रश्नांचा या तिन्ही पक्षांना विसर पडलेला होता.
हम्म
आता uddhav thackeray मराठवाडा दौऱ्यावरती आलेले आहेत आणि त्याचा इम्पॅक्ट तो पडणारच आहे, तो बऱ्यापैकी पडेल असं दिसतंय. परंतु दिवाळी शेतकऱ्याची अंधारात गेली याच्याबद्दल विरोधी पक्षांना किती सोयरसुतक होतं हे देखील या तिन्ही पक्षांच्या वागणुकीतून लक्षात आलेलं आहे.
हम्म.
कारण सरकार या आघाडीवरती पूर्णपणे सपशेल फेल ठरलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की दिवाळी पूर्वी आम्ही मदत देऊ असं हे सरकारने जाहीर केलेलं होतं, परंतु ही मदत अजूनही शेतकऱ्यांच्या हातात आलेली नाही. ज्यांची घरदारे गेली, जनावरं वाहून गेली, शेती खरवडून निघाली, त्यांना देखील तातडीने काही मदत हे सरकार ताबडतोब अशी देऊ शकलेलं नाहीये. त्याच्यामुळे केवळ मोठमोठ्या घोषणा झालेल्या आहेत की बत्तीस हजार कोटीचं सगळ्यात मोठं पॅकेज आतापर्यंत आम्ही जाहीर केलं, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या पदरामध्ये काही पडलेलं नाही. तर त्याचा रोष नक्कीच या आगामी निवडणुकांवरती दिसून येईल असं मला वाटतं.
हम्म. त्याचसोबत दुसरा एक प्रश्न असाही तयार होतो तो म्हणजे की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांना तर नेत्यांच्या प्रतिष्ठा पणाला लागलेल्या असतात, पण ज्यावेळेला स्थानिक निवडणुका लागतात त्यावेळेला प्रत्येकाचीच इच्छा असते की आपण सुद्धा इथे निवडणूक लढवून पाहावं आणि खास करून मराठवाडासारखा पट्टा की ज्या ठिकाणी जाती अस्मिता सुद्धा या फार तीव्र पाहायला मिळतात, अशा परिस्थितीमध्ये मधल्या काळामध्ये आपण म्हणजे अगदी मग ते देशमुखांचं प्रकरण असेल त्याही वेळेला पाहिलेलं होतं की तिकडनं ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद त्यावेळेला सुद्धा सुरू झालेला होता आणि तो मराठा आरक्षण प्रश्नाच्या वेळेला सुद्धा सुरू होता. अशा परिस्थितीमध्ये कितपत शक्य आहे की जाती जातीच्या वरच त्या निवडणुका लढवल्या जातील आणि खास करून शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आणखीन कोणी उमेदवार टाकायला जाईल का? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे manoj jarange पाटील शक्यता वाटत होते की लोकसभा निवडणुकांच्या रिंगणात उतरतील किंवा विधानसभा निवडणुकांच्या रिंगणात उतरतील, भले स्वतः उतरतील किंवा त्यांचे काही उमेदवार उतरवतील, याबद्दलच्या शक्यता वर्तवल्या जात होत्या. तर आता ज्यावेळेला या स्थानिक निवडणुका आहेत त्याच्यामध्ये अशी काही शक्यता आहे का की युती आणि आघाडीतले हे प्रमुख पक्ष वगळता सुद्धा असे काही वेगळे पक्ष, वेगळे चेहरे हे या निवडणुकांमध्ये उतरवले जातील? मराठवाड्यामध्ये त्याची शक्यता किती आहे?
मराठवाड्यामध्ये याची शक्यता कमी याच्यासाठी आहे, कारण आता विधानसभा निवडणुकीमध्ये आपण बघतो की तिकीट मिळवण्यासाठी म्हणून प्रचंड गर्दी असते आणि त्याच्या एका जागेवरती खूप जणांच्या उड्या असतात.
हम्म
त्यावेळेस या सगळ्या मंडळींची बोळवण केली जाते की तुम्हाला आम्ही जिल्हा परिषदेत देऊ, तुम्हाला नगरपालिकेमध्ये संधी देऊ, तुम्हाला महापालिकेमध्ये संधी देऊ, पंचायत समितीमध्ये देऊ. तर या प्रकारचे त्यांना आमिष दाखवले जातात आणि या कार्यकर्त्यांना सगळ्यांना वापरलं जातं.
हम्म
तर आता ही परिस्थिती अशी आहे की आता परत हे तीन तीन पक्ष एकमेकांच्या समोर उभे राहिलेले आहेत आणि आता याच्यामध्ये पक्षाकडून तिकीट नाही मिळालं, कारण आपण बघतो आहोत की गेल्या पाच वर्ष निवडणुका नाही आहेत आणि नगरसेवक बनण्याची किंवा ग्रामसेवक बन ग्रामपंचायत सदस्य बनण्याची, जिल्हा परिषद सदस्य बनण्याची इच्छा धरून किंवा महत्वाकांक्षा बाळगून शेकडो कार्यकर्ते काम करतायत गेल्या पाच वर्षांपासून.
हो हम्म
त्यांना यांच्याकडून काही म्हणजे या संस्थांकडून काही मिळालेलं नाहीये त्यांना, कारण निवडणुकाच नाही आहेत. तर आता त्यांचं ते अक्षरशः इरेला पेटलेले आहेत. म्हणजे काल जो मुंबईमध्ये मोर्चा निघाला या मत मतदार याद्यांच्या शुद्धतेसाठी म्हणून या विरोधकांचा, तर त्याच्यानंतर सुद्धा याच यांच्याच पक्षांमधल्या अनेक कार्यकर्त्यांची अशी प्रतिक्रिया आली की आता आमचं पाच वर्ष झालेले आहेत, आता आणखीन कुठे तुम्ही वर्षभर लांबवताय, म्हणजे यांच्याच पक्षातून अशा काही रिॲक्शन्स आल्या.
हम्म. हम्म.
कारण निवडणुका ताबडतोब होणे ही यांची गरज आहे आणि या जर निवडणुका त्यांनी परत लांबणीवर टाकल्या तर आपलं काही खरं नाही, हे त्यांच्या म्हणजे असा अशा प्रकारच्या ज्या रिॲक्शन्स होत्या. तर या निवडणुकीमध्ये म्हणजे बंडखोरी बऱ्यापैकी होण्याची शक्यता आहे.
हम्म.
तिसरे पक्ष जे काही आहेत, ज्याला आपण म्हणतो की एक तिसरी आघाडी समोर येईल का किंवा शेतकऱ्यांच्याकडून काही येईल का, तर हे सगळे या याच पक्षांमध्ये सामावलेले आहेत. कोणी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने, कोणी विरोधकांच्या बाजूने.
हम्म.
जर आपल्याला तिकीट मिळालं नाही तर आपण बंडखोरी करू असं आज हे बोलतायत. परंतु काय आहे की हे जे वॉर्ड आणि गट असतात आणि गण असतात हे अत्यंत मर्यादित स्वरूपाचे असतात. त्याच्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये सगळ्यात जास्त काम कोण करतंय हे लोकांना चांगल्यापैकी माहिती असतं.
हम्म.
त्याच्यानंतर म्हणजे अगदी वैयक्तिक ओळखींवरती या निवडणुका होतात, या अत्यल्प मताधिक्याने मागे पुढे याचे निकाल होतात. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की पक्षांनी पक्षांना देखील पक्षांवर दबाव येतो की जर एखादा क्ष माणूस एखाद्या गटामधून जर प्रभावी असेल आणि तो बऱ्यापैकी काम करत असेल तर त्याला डावलणं पक्षाला पण परवडणारं नसतं.
हम्म.
म्हणजे ज्याला आपण परत इलेक्टिव्ह मेरिटचाच तिथे प्रश्न येतो. आणि ज्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या ताब्यात ठेवण्यासाठी म्हणून हे सगळेच पक्ष आता आपला जोर लावणार आहेत. त्याच्यामध्ये असं मानण्याचं काही कारण नाहीये की भाजपच्या सर्वाधिक जागा होत्या म्हणून भाजप या परत या सगळ्यांमध्ये बाजी मारून जाईल. कारण आता हे अँटी इन्कम्बन्सी किंवा अँटी गव्हर्नमेंट ची वेव आहे ती या निवडणुकांमधून दिसणार आहे.
हम्म.
लोकांना मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये होणारे निर्णय त्याच्याशी फार काही सोयसूतक नसतं. माझ्याकडे आज पाणी येणार की नाही, रस्ते चांगले दिले की नाही, स्वच्छता चांगली होतीये की नाही, हे सगळे स्थानिक पातळीवरच्या मुद्द्यांवरती ही निवडणूक होत असते.
हम्म.
त्याच्यामुळे मला नाही वाटत की पक्षीय याला एक तर गणित लावणं आपल्याला काही योग्य राहील.
नाही, पण जरांगे पाटलांची तशी काही तयारी सुरू आहे का की किमान आता या स्थानिक निवडणुकांमध्ये तरी उतरायचं, ते याबद्दल काही विचार करतायत, काही उमेदवार चाचपडून पाहतायत, त्यांच्याकडे कोणी इच्छुक जातायत?
कारण
मराठा ह्या ही वोट बँक लक्षात घेता, हा मुद्दा तापलेला लक्षात घेता आणि जरांगे यांची एक ताकद लक्षात घेता अशी काही तयारी सुरू आहे का?
पण विधानसभा निवडणुकीमध्ये पण बघितलं की अनेक उमेदवार जरांगे यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी म्हणून आंतरवाली सराटीमध्ये जाऊन आले आणि प्रत्येकाने आपापल्या मतदारसंघात असा क्लेम केला की यांचा मला पाठिंबा आहे.
हम्म. हम्म.
प्रत्यक्षामध्ये जरांगे यांनी कोणालाही पाठिंबा दिलेला नव्हता, कारण त्यांची तिथेच परत प्रश्न असा पडला की एकेका मतदारसंघातून दोन दोन तीन तीन जण पाठिंबा मागतायत, तर मग पाठिंबा नेमका द्यायचा कोणाला?
हम्म.
म्हणून त्यांनी ते म्हणजे कोणालाही पाठिंबा जाहीर केलेला नाही त्यावेळेस, आणि तीच गत यावेळी होणार आहे. म्हणजे मला असं नाही वाटत की काही त्यांची तिसरी आघाडी या निवडणुकांमध्ये काही उतरवली जाईल, कारण हा एक मोठा प्रवास असतो निवडणूक म्हणजे. गेल्या पाच वर्षांपासून जी मंडळी तयारी आपापल्या वॉर्डात, आपापल्या गटामध्ये करते, आपल्या आपल्या गणामध्ये करते, तर त्या मंडळीला परत सरपास करून किंवा हे करून शक्य नाही. परंतु हे जे काही आंदोलन झालं आणि यशस्वी झालं मराठा आंदोलन आरक्षणाचं, तर त्याच्यानंतर यांना तो ज्याला काय ऍडव्हान्टेज ज्याला म्हणतो आपण तो मिळालेला आहे. परंतु पाठिंबा ॲज सच मला नाही वाटत की त्यांच्याकडून कोणालाही मिळेल, कारण त्यांच्या ते पाठिंबा देताना काही एक दहा मुद्दे जाहीर करतात की जो आपल्या समाजाच्या बाजूने काम करतोय, जो आरक्षणाच्या आंदोलनामध्ये उतरला, असे काही त्यांचे दहा निकष असतात आणि त्याच्यावरती बहु बरेच लोक म्हणजे बरेच इच्छुक त्या निकष ते निकष पूर्ण करणारे असतात. त्यामुळे कोणालाही एकाला पाठिंबा देणं हे मला असं वाटतं की त्यांना देखील यावेळेस अडचणीचं जाईल.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद लांबे सर, तुम्ही ही मराठवाड्यातली परिस्थिती आमच्या प्रेक्षकांसमोर ठेवलीत, त्याचं विश्लेषण केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मराठवाड्याबद्दल जसं मी मगाशी सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातले काही आकडे ठेवले, मराठवाड्यामध्ये बोलायचं झालं तर शिवसेना सुद्धा तिथे फार महत्त्वाची ठरते. जसं आपण आता जरांगे पाटला पाटील यांच्याबद्दल बोललो किंवा सर सरांनी सुद्धा काही पक्षांचे उल्लेख केले, पण शिवसेनेसाठी सुद्धा हा पट्टा महत्त्वाचा आहे. मुंबई कोकण पट्ट्यानंतर शिवसेना सगळ्यात जास्त लक्ष जर कुठे घालत असेल तर तो आहे मराठवाडा हा पट्टा. आणि त्या ठिकाणी जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये ज्या ठिकाणी शिवसेनेचे त्यावेळेशी एकसंध शिवसेना त्यांचे बारा आमदार तिकडनं निवडून आलेले होते, तेच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये जर आपण पाहिलं तर मराठवाड्यामध्ये शिवसेनेचे शिंदेच्या शिवसेनेचे तेरा आमदार आले, पण uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे मात्र तीनच आमदार आले. जेव्हा की लोकसभेमध्ये त्यांनी तीन खासदार निवडून आणून दाखवलेले होते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने, पण विधानसभेमध्ये मात्र त्यांना कुठेतरी ही पिछेहाट जी आहे ती सहन करावी लागलेली होती. त्यामुळे आपल्याला पाहायला मिळते की आता uddhav thackeray यांचे दौरे सुद्धा हे मराठवाडा पट्ट्यामध्ये जास्त होताना पाहायला मिळतात. अगदी नुकसान होत झालेलं होतं त्यावेळेला सुद्धा होतं आणि आता सुद्धा बुधवारपासून पुन्हा एकदा uddhav thackeray मराठवाड्याच्या दौऱ्यावर जाणार आहे. त्यामुळे शिवसेनेचं सुद्धा तिथे विशेष लक्ष आहे. एकनाथ शिंदेनी सुद्धा नुकसानग्रस्तांसाठी कशा पद्धतीने मदत कार्य केलेलं होतं तेही आपण पाहिलेलं होतं. त्याच्यातल्या झालेल्या जाहिरातबाजीवर सुद्धा टीका झाली, पण आता सुद्धा ज्या ज्या या नुकसानग्रस्त ठिकाणचे जे शेतकरी आहेत त्यांच्या घरची लग्न जी होऊ घातलेली आहेत ते सुद्धा नुकसान जे झालेलं आहे त्याच्यामुळे थांबता कामा नये, तर त्याला सुद्धा आर्थिक सहाय्य असेल ते शिवसेना पक्षाकडनं दिलं जाईल अशीही घोषणा ही शिंदेकडनं करण्यात आलेली आहे. त्यामुळे शिवसेना सुद्धा तिथे फार महत्त्वाची ठरते. मराठवाड्यानंतर आपण